नमस्कार मी प्रीती एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे तर आज आपण बनवणार आहोत दुधीचे लाड त्यासाठी ते मी एक हा दुधी घेतलेला आहे तर पहिलं आपण हा कट करून घेणार आता आपण याचे असे भाग करून घेणार पहिले खिसण्यासाठी आपल्याला खिसून घ्यायचं आहे तर आता आपण याचे असे दोन भाग करून आता आपण हे खिसणीवर असतात आपण खिसून घेणार आहोत हे बघा किती मी खिसणी घेतलेली आहे त्याच्या साईडने आपण हे खिसून घेणार आता आपल्याला खिसून घे हा कवळाचा आहे त्याच्यामुळे त्याच्या बिया जास्त नाही येणार आहे अशा प्रकारे आता सर्व मी हा खिसून घेते बघा इथे आपण हा दुधी सर्व खिसून घेतलेला आहे आता याच्यामध्ये जे पाणी आहे ना ते आपण जरा काढून घेऊ एकदम पण नाही पण जितकं निघेल तितकं आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं आहे तर आपण पहिला पाक बनवून घेणार आहोत त्यासाठी मी इथेही एक वाटी साखर घेतलेली आहे ते आपण याच्यामध्ये टाकणार आहोत आणि आपली साखर आपल्याला असं पाणी टाकून आता आपण एक तारी अस आपल्याला पाक करायचा आहे की आपली साखर आपली पूर्णपणे आपल्याला विरगळून घ्यायची तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया तर आपण इथे भांड गरम करत असले त्यात आपण टाकणार आहोत एक चमचा साजूक तूप आणि याच्यामध्ये आपण टाकणार हा किसलेला दुधी आपल्याला हा थोडा परतून घ्यायचा आहे तर हे बघा इथे मी पाच सहा मिनिट छान असं हे परतून घेतलेलं आहे व्यवस्थित असं हे आपलं झालेलं आहे आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत दूध हे बघा इथे मी एक पेला दूध घेतलंय ढवळून घेऊया आणि दोन चमचे मिल्क पावडर आपल्याला आप मिक्स करून घ्यायचंय त्याच्यानंतर काजू आणि बदाम हे मी बारीक करून घेतलेले आहेत आता हे आपल्याला व्यवस्थित असं शिजून आहे याच्यामध्ये आता आपल्या इथे पाक हा तयार झालेला आहे त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा वेज पूड ही आपण मिक्स करून घेऊया बघा इथे आपला हा दुधी सुद्धा व्यवस्थित असा शिजलेला आहे आता आपण याच्यामध्ये जो पाक बनवलेला आहे तो आपण याच्यामध्ये टाकून घ्या आपण हा व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया हे आपल्याला पूर्ण ड्राय होईपर्यंत चांगलं मिक्स करून आहे तर इथे आपलं हे पूर्णपणे ड्राय होत आलेला आहे हे बघा हे व्यवस्थित आपलं झालेलं आहे आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत अर्धी वाटी डेसिकेटेड यांनी बायंडिंग छान येते आणि आपल्याला हे जे लाडू वळायचे आहेत ते आपल्याला ह्याच्यामुळे व्यवस्थित असे वळता येईल हे बघ आणखी थोडा वेळ आपल्याला हे गॅसवर जरा फिरून घ्यायचे जरा असं थोडा वेळ हे बघा हे आता आपलं व्यवस्थित जसं झालेलं आहे आता आपण हे पूर्णपणे थंड करून घेणार आहोत तर हे बघा हे आपण इथे आता थंड करून घेतलेलं आहे आता आपण याचे लाडू वळणार आहोत तुम्हाला जसे हवे तशा तुम्ही वळू शकता हे बघा छान असे लाडू होतात जर तुम्हाला हे लाडू थोडेसे कडक हवे असतील तर तुम्ही जरा पाकतो आणखीन जरा जास्त कडक करायचं मग तुमचे लाडू थोडे कडक हे बघा आता हे आपण थोडेसे देसी मध कोकोनट मधून जरासे आपण याला मध्ये काढून घ्या छान असे लाडू पुन्हा आपण त्याला थोडस अशा प्रकारचे सर्व आपण लाडू बनवून घेऊया तर इथे आपले दुधीचे लाडू आता रेडी झालेले आहेत तुम्ही पाहू शकता किती छान दिसतात आणि हे लागतात सुद्धा खूप छान तुम्ही नक्की करून बघा आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद